ओम. श्रोते हो, नमस्कार. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. कालच्या भागातील श्री वसंतराव देसाई यांनी लिहिलेली प्रस्तावना आज आपण पुढे ऐकूया. माझ्या आत्तेला तसेच वेळ मिळेल तेव्हा आईला, थोरल्या काकूला आणि इंदिरा काकूलाही त्यांनी भगवद्गीता शिकवून पाठ करून घेतली व त्यांना 18 श्लोकी गीता तयार करून दिली आहे. सर्व गीतेचे सार 18 श्लोकांमध्ये आलेले आहे. त्याचबरोबर ज्ञानेश्वरीच्या ओव्या आणि त्यांचे निरूपणही करीत असत. आजोबांच्या अखेरच्या काळात ते अंघोळ झाल्यानंतर आप्पांच्या खोलीत जाऊन नमस्कार करून भावार्थ गीतेतील काही साक्या वाचित असत आणि नंतरच भोजन करीत असत. या सुमाराची एक आठवण खाली देत आहे. मी आणि माझे दोन बंधू अनंतराव आणि जयंतराव सांगली येथे शिकावयास राहिलो होतो. सुट्टीत पावसला घरी येत असू. असाच एकदा पावस येथे मुक्काम असताना घरातील ओटीवर असलेले फोटो स्वच्छ करून पुसून लावत होतो. त्यावेळी स्वामींचा म्हणजे अप्पांचा फोटो थोडा वर व त्यांच्या खाली आजोबांचा म्हणजे अण्णांचा फोटो लावला. त्याचवेळी अप्पांनी बाहेर येऊन मला आजोबांचा फोटो वर लाव आणि माझा फोटो खालीच असू दे असे सांगितले. यावरून स्वामींचा आजोबांचे बद्दल असलेला आदरभाव दिसून येतो. या खोलीतच स्वामींनी आपली समग्र ग्रंथरचना केली. 1951 साली भावार्थ गीता देसाई बंधू यांनी प्रकाशित केली. तिला महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दारांची प्रस्तावना आहे. या प्रासादिक गीत अनुवादाचा पुणे, मुंबई येथील वृत्तपत्रांनी एकमुखाने गौरव केला व स्वामी स्वरूपानंद हे नाथ संप्रदायी नाथ पावस येथे असतात हे पुष्कळ लोकांच्या नजरेत आले.
या अगोदरच म्हणजे सन 1941च्या आरंभापासून अप्पांना भगवंताच्या सगुण मूर्तीचे प्रत्यक्ष दर्शन व्हावे असे वाटू लागले आणि 1942 साली स्वामींना प्रत्यक्ष भगवंताचे दर्शन झाले, ते याच खोलीत. संपूर्ण माहितीसाठी चरित्र वाचावे. त्यानंतर 1945 साली संजीवनी गाथा लिहून झाली आणि 1955मध्ये ती प्रकाशित झाली. त्याची पहिली आवृत्ती देसाई बंधू यांनीच प्रकाशित केली आहे. 18 मार्च 1960 रोजी अभंग ज्ञानेश्वरी प्रकाशित झाली. या ग्रंथाचे लेखन सुमारे 2 वर्ष चालले होते आणि स्वामींनीच सांगितलेली आठवण खाली देत आहे. दररोज मूळ ज्ञानेश्वरीच्या 10 ओव्यांचे भाषांतर करावयाचे असे त्यांनी ठरविले होते. त्याप्रमाणे दररोज लेखन करीत होते. परंतु त्याच सुमारास त्यांची आई आजारी होती आणि त्यांनी देह ठेवला त्या दिवशी या लेखनात खंड पडण्याची शक्यता होती. परंतु त्या दिवशी सकाळीच त्यांनी लेखन केलेले असल्याने नियमात खंड पडला नाही. या ग्रंथाच्या छपाईचे कामही बरेच दिवस सुमारे 2 वर्ष चालले होते. त्यावेळी मी पुण्याला राहिलो होतो व स्वामींनी मला अभंग ज्ञानेश्वरी छपाईच्या सूचना कळवून त्या श्री माधवराव पटवर्धन यांचे संगम प्रेसमधून करून घ्यायचे काम सोपविले होते. त्यांच्या सूचना एखाद्या दर्जेदार प्रकाशकाप्रमाणे असत. अभंग ज्ञानेश्वरी प्रकाशनाचा सोहळा फार मोठ्या प्रमाणावर अनंत निवासाच्या अंगणातच झाला. त्यावेळी देणगीदारांना स्वामींनी स्वतःची स्वाक्षरी करून प्रती दिल्या व स्वतः आवडीने भावे हा अभंग म्हटला होता. माझ्या डोळ्यासमोर आजही ती आठवण आहे. लगेचच 2 वर्षात अभंग अमृतानुभव व चांगदेव पासष्टी हे ग्रंथही प्रकाशित झाले. ज्ञानेश्वरी नित्यपाठ श्री ज्ञानेश्वरीतील 109 निवडक ओव्यांचे उत्कृष्ट संकलन असलेला कर्म, भक्ती, ज्ञान यांची मांडणी उत्कृष्टपणे केलेला हा संग्रहही त्याच्या अगोदर प्रकाशित झाला आहे. माझी बनू आत्ते देवगड यांच्याकरता हा संग्रह स्वामींनी केला आहे. याच्या लाखो प्रती आजपर्यंत विकल्या गेल्या आहेत व पाठांतरास अतिशय उपयुक्त असा हा संग्रह आहे. विशेषतः अभंग ज्ञानेश्वरी, भावार्थ गीता, संजीवनी गाथा, अभंग अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, अमृतधारा इत्यादी ग्रंथ प्रसिद्ध झाल्यावर स्वामींचा परिमळ महाराष्ट्राबाहेर पसरू लागला व त्यांचे दर्शनाला लांबून लांबून अनेक प्रकारचे लोक येऊ लागले. त्यात मला आठवत असलेल्या काही नावांचे उल्लेख करीत आहे. 1. श्री गोळवलकर गुरुजी. 2. गोव्याचे मुख्यमंत्री श्री दयानंद बांदोडकर व सौ शशिकलाताई काकोडकर. 3. श्री शम दा पेंडसे. 4. महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार. 5. श्रीमद श्रीधर स्वामी. 6. श्री ग. V. Tulpule. 7. Pandurang Shastri Goswami. 8. Tembe Maharaj, Pangri Rajapur येथील. 9. कोल्हापूरचे जेरे शास्त्री. 10. राष्ट्रीय पंडित खुपरेकर शास्त्री. 11. बेळगाव येथील काणे महाराज. 12. Sir Robert Allen. याप्रमाणे बरेच लोक येऊन गेले आहेत. इतरही अनेक भक्त पावसला दर्शनाला येत असत. दररोज येणाऱ्या मंडळींना चहा पाणी आणि जेवायच्या वेळेस आलेल्यांना आग्रहाने देसाई मंडळी जेवायला ठेवून घेत असत. वर्षाला हजारो लोकांचे स्वागत देसाई मंडळी करीत होते. स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळाचा स्वरूपाश्रम सुरू होईपर्यंत अशी व्यवस्था चालू होती. या कामी भाऊ असे तोपर्यंत ते स्वतः दक्ष असत. अजूनही श्री जयंतराव, सौ शुभांगी व त्यांचे मुलगे चिरंजीव अमर व आनंद, सुना सौ अदिती आणि प्रियांका, तसेच चिरंजीव विजयराव व सौ माधुरी ही सेवा पहिल्यासारखीच करीत आहेत.
माझे वडील कै भाऊराव यांनी केलेल्या स्वामी सेवेबद्दल सांगावे तेवढे थोडेच आहे. त्यांच्या मनात कायम मंदिराबद्दलच विचार असत. कै भाऊ आंब्याच्या सीझनमध्ये दरवर्षी सुमारे 4 महिने पुण्याला राहावयास जात असत. याला अपवाद म्हणजे 1974. त्या वर्षी स्वतः स्वामींनी काही भाऊंना पुण्याला न जाता येथेच राहा असे सुचविले. फार काय दुसरा कोणी जबाबदार मनुष्य असे फक्त 3-4 जणच होते. आल्याशिवाय भाऊंना पुलाच्या पलीकडे जाऊ नये असे स्वामींनी सुचविले होते. आपल्या घरी स्वामी राहतात याचा भाऊंना फार आनंद होता. त्याप्रमाणे त्या वर्षी भाऊ पुण्याला न जाता पावस येथेच राहिले होते. स्वामींनी देह ठेवल्यानंतर मंदिर उभारणीत भाऊंचा सिंहाचा वाटा आहे. आर्किटेक्टकडून प्लॅन करून घेऊन तसेच अनेक ठिकाणची मंदिरे पाहून त्याच्यापेक्षा जास्त चांगले स्वामींचे मंदिर व्हावे अशी त्यांची इच्छा होती आणि त्याप्रमाणे ते करून घेत असत. मंदिरातील प्रत्येक गोष्ट वेळेवरच सुरू झाली पाहिजे यावर त्यांचा कटाक्ष होता. सकाळी 10ची आरती ते कधीही चुकवीत नसत आणि 1 मिनिटानेही फरक झालेला त्यांना चालत नसे. मंदिरातील स्वच्छतेबद्दलही फारच जागरूक होते. या कामी त्यांना स्वतः काही वेळेला केर काढताना मी पाहिलेले आहे. अजूनही चिरंजीव जयंतराव, विजयराव आणि प्रकाश जोशी व विशेषतः वसंतराव अभ्यंकर या गोष्टी कुशलतेने सांभाळीत आहेत. स्वामींचे वाङ्मय हे कमीत कमी किमतीत देता यावे यावर तीर्थरूप भाऊंचे फार लक्ष असे. विशेषतः त्यांनी अभंग ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कमी किमतीत म्हणजे पावस येथे फक्त 40 रुपयाला आणि इतर ठिकाणी फक्त 50 रुपयाला देण्याचा संकल्प सोडला होता व तसा तो ग्रंथ देता यावा म्हणून त्यांनी देह ठेवण्यापूर्वी 50 लाख रुपयांचा निधी देणगी म्हणून जमवून बँकेत मुदत ठेवीत गुंतविला आहे व त्याच्या व्याजातून अभंग ज्ञानेश्वरीची किंमत कमी ठेवलेली आहे. स्वामी देसाई यांच्याकडे राहिले म्हणून त्यांचे भाग्य उजळले असे कोणी म्हणाले असता स्वतः स्वामींनीच, पण देसाई यांच्याकडे मी कोणाच्या नशिबाने भाग्यानं आलो असे उत्तर दिलेले आहे.
त्यावेळी श्री बाम परांजपे, मिराशी डॉक्टर व भाऊराव देसाई या तिघांनाच स्वामींच्या खोलीत रात्री झोपायला परवानगी होती. चिरंजीव विजयने अखेरचे 2 महिने रात्रंदिवस स्वामी सेवेत घालविले आहेत. डॉक्टरी मदतीची गरज लागेल तेव्हा डॉक्टर बाबा देसाई आणि डॉक्टर जोगळेकर हे दक्षतेने लक्ष ठेवून चोख कामगिरी बजावीत असत. 1971 सालापासून स्वामींची प्रकृती फारच क्षीण झाली होती. घरात पाणी भरण्यासाठी असलेला पंपही 5 मिनिटांचे वर चालवता येत नसे, कारण <clears throat> स्वामींना आवाज सहन होत नसे. त्यावेळी आम्ही आमच्या शेजारच्या घराच्या विहिरीवर पंप बसवून पाणी आणलेले आहे. एका व्यक्तीने त्या बाबतीत विचारले असता स्वामींनी दिनांक 25 नोव्हेंबर 1973च्या उत्तरात असे लिहिले आहे की अलीकडे प्रकृती फारच क्षीण झाली आहे. बहुतेक वेळ अंथरुणावर डोळे मिटून स्वस्थ पडून असतो. आसपास अगदी शांत वातावरण असावे लागते. स्वरूप आश्रमाची जागा सेवा मंडळाला देणगी म्हणून देताना भाऊ आणि चुलते तात्या यांनी आनंदाने दिलेली आहे. स्वामी म्हणजे अप्पा आमचे घरी राहायला आले त्या गोष्टीला 75 वर्ष होऊन गेली असे अजूनही आम्हाला वाटत नाही. अजूनही ते खोलीत राहत आहेत असे समजूनच घरातील सर्व व्यवहार सुरू असतात. पुण्याहून पत्र लिहिताना तीर्थरूप अप्पांना आणि इतर जणांना साष्टांग नमस्कार असेच आम्ही पत्राचे शेवटी लिहितो. दररोज स्वामींच्या खोलीत 24 तास नंदादीप तेवत असतो आणि खोली पूर्वीप्रमाणेच स्वच्छ ठेवलेली असते. पाणी पिण्याचा चांदीचा तांब्या आणि भांडे दररोज घासून भरून ठेवलेले असते. तसेच घरातील मुख्य पुरुष जेवावयाचे आधी दुपारी 12-12:30 वाजता केळीच्या पानावर दही आणि भात खोलीत ठेवून तो घरचे गाईला दिला जातो. तसेच दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताला स्वामी वापरीत असलेल्या डब्यातूनच खडीसाखरेचा प्रसाद दिला जातो आणि संध्याकाळी प्रार्थना झाल्यावर घरातील सर्वजण पूर्वीप्रमाणे खोलीत जाऊन दर्शन घेऊन नमस्कार करून प्रसाद घेतात. तसेच बाहेर अगर परगावी जाताना खोलीत जाऊन दर्शन घेऊनच प्रवासाला निघतात. अजून ती खोली स्वामींची खोली म्हणून ओळखली जाते. याप्रमाणे व्यवस्था घरातील सर्व कुटुंबीय, विशेषतः चिरंजीव जयंतराव, चिरंजीव अमर आणि आनंद दक्षतेने बघत असतात. स्वामींच्या आठवणींचा हा ग्रंथ प्रकाशित करताना मला अत्यंत आनंद होत आहे. चिरंजीव जयंतरावच्या मनात ही कल्पना सुमारे 1 वर्षापूर्वी आली. ती कल्पना आम्हाला म्हणजे मी, अनंतराव, विजयराव आणि बाबूराव यांनाही फारच आवडली व त्याप्रमाणे 75 वर्षातील आठवणी पाठवण्यासाठी सुमारे 100 ते 150 भक्त मंडळींना आवाहन करण्यात आले आणि अक्षरशः आठवणींच्या लेखांचा पाऊस पडला व आम्हाला लेख निवडण्याचा फार मोठा पेच पडला. ते काम स्वामीजींच्याच इच्छेने प्राध्यापक ASHOK DESHMUKH, डॉक्टर तुरंबेकर, कोल्हापूर यांनी उत्तम प्रकारे केले. सर्व लेखाचे संपादन त्यांनी अल्प वेळात करून दिल्यामुळेच हा ग्रंथ वेळेवर प्रकाशित करता आला. त्या दोघांचा मी व्यक्तिशः अत्यंत आभारी आहे. पुस्तकाची छपाई करणारे आणि मुद्रिते तपासणारे तसेच या कामी ज्यांचे बहुमोल सहकार्य लाभले त्या सर्वांचे मनःपूर्वक आभार मानतो. या आठवणीरूपी गोड ग्रंथाचे सेवन करून महाराष्ट्रातील स्वामींचे भक्त तृप्त होवोत अशी प्रार्थना करतो. या ठिकाणी ही प्रस्तावना संपते आहे. उद्याच्या भागापासून आपण पहिला लेख श्री स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांचा नमो पावसच्या महायोगी राजा म्हणून आहे, त्या लेखाच्या वाचनास उद्यापासून सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.